राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव, चेन्नई तसेच हैद्राबाद येथील आजचे म्हणजे दिनांक सात ऑगस्ट दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. बाजारभावामध्ये आज चेन्नई येथे सुधारणा आहे, तर नेमके काय भाव चेन्नई येथे निघालेला आहेत, सविस्तरपणे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पहा. तर सुरुवात आपण करूयात लासलगाव येथून. लासलगाव येथे तीनशे पन्नास वाहनांमधून कांद्याची आवक ही आत्तापर्यंत दाखल झालेली आहे. सरासरी कांद्याचे बाजारभाव दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे लासलगाव येथे आत्तापर्यंत विकत आहेत. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार तीस रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे उन्हाळी कांद्याला आत्तापर्यंत बाजारभाव निघाला आहे. तर कालच्या बाजारभावाच्या तुलनेमध्ये लासलगाव येथे कांद्याचे बाजारभाव आज स्थिर आहेत. तर हैद्राबाद येथे आज पंचेचाळीस कांदा गाड्यांची आवक आली होती. एक दोन लॉट तीन हजार दोनशे तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे तीन हजार शंभर ते तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मुक्कल साईज कांदे दोन हजार सातशे दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदे दोन हजार सातशे तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज हैद्राबाद येथे विकले आहेत. तर हैद्राबाद येथे कांद्याचे बाजारभाव मागील बाजाराच्या तुलनेमध्ये आज स्थिर आहेत. तर चेन्नई येथे आज पंचेचाळीस कांदा गाड्यांची आवक ही दाखल झाली होती. महाराष्ट्रातील मिडियम कांदे तीन हजार शंभर ते तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर जास्तीत जास्त तीन हजार चारशे ते तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत चेन्नई येथे महाराष्ट्रातील कांद्याला आज बाजारभाव निघालेला आहेत. तर चेन्नई येथे आज मोठ्या साईज कांद्याच्या भावामध्ये शंभर रुपयांची सुधारणा क्विंटल मागे महाराष्ट्रातील कांद्याच्या बाजारभावामध्ये झालेली आहे. तर आंध्र प्रदेशच्या नवीन मालाची तीन गाड्याची आवक आज चेन्नई येथे आली होती. त्याला दोन हजार चारशे रुपयापासून तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव आज चेन्नई येथे निघाले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.